एक उदाहरण म्हणून मी तुम्हाला सांगतो, सोलापूर जिल्हा परिषदमध्ये रोस्टर तपासणीच्या बाबतीमध्ये पाठपुरावा केला. या पाठपुराव्यामध्ये पहिल्यांदा तीस सहा दोन हजार बावीस ला जिल्हा परिषदनं सत्तर जागा या अतिरिक्त आहेत असं आपल्याकडं रिक्त आहेत असं पहिल्यांदा आपल्याकडं माहिती दिली. त्याच्यानंतर एकतीस आठ दोन हजार तेवीस ला त्याच जिल्हा परिषदनं शहाऐंशी जागा अतिरिक्त झाल्या अशा पद्धतीची माहिती दिली. एकतीस दहा दोन हजार तेवीस ला तिसऱ्यांदा एकशे एकोणपन्नास जागा अतिरिक्त झाल्या. एकच जिल्हा परिषद एकदा म्हणते सत्तर जागा रिक्त आहेत, तीच जिल्हा परिषद दोन हजार तेवीस ला दहा महिन्यामध्ये दुसरा अहवाल देते शहाऐंशी जागा अतिरिक्त आहे, आणि तीच जिल्हा परिषद एकतीस दहा दोन हजार तेवीस ला म्हणजे दोन महिन्यामध्ये तिसरा अहवाल देते की एकशे एकोणपन्नास जागा अतिरिक्त आहेत. सभापती महोदय, आपल्याकडं मी काही पुरावे आणलेले आहेत. ही अंतिम निवड सूची आहे. या अंतिम निवड सूचीमध्ये कुणालाही बदल करता येत नाही, परंतु याच्यात डुप्लिकेट अंतिम सूची तयार केलेत. किती मोठी गंभीर बाब आहे. सभापती महोदय, एक आमचा उमेदवार आहे, जो उमेदवार लेंगरे पंढरीनाथ ज्ञानू हा ओपन मधून भरती झालाय आणि त्याला परत तुम्ही एनटीच्या रोस्टरमध्ये एक नंबरला दाखवताय. म्हणजे गुणवत्तेच्या आधारावरती जी मुलं मेरिटनं ओपनमध्ये आलेली आहेत ही सगळी मुलं रोस्टर घोटाळ्यामध्ये परत तुम्ही एनटीच्या बिंदूवरती दाखवता आणि आमच्या जागा कायम अतिरिक्त आहे असं राज्य सरकारला सांगितलं जातं. हे जर अंतिम सूची बदलायचा अधिकार कुणी दिला याची तपासणी मुळापर्यंत जाऊन झाली पाहिजे सभापती महोदय. याचे सगळे पुरावे आता माझ्या समोर आहेत. डुप्लिकेट जी अंतिम सूची तयार केलेली आहे निवड सूची, ती पण मी इथं आणलेली आहे. मग या बाबतीमध्ये सरकार काय धोरण राबवणार आहे का हे मला माननीय मंत्री महोदयांना आपल्या माध्यमातून विचारणा करायची आहे. काही प्रश्न आहेत ते मी नंतर विचारतो.
सभापती महोदय, ज्यांची निवड ओपन कॅटेगरीमधून दाखवलेली झालेली आहे त्यांना रिझर्वेशनमध्ये दाखवायचं नाही अशाच तऱ्हेच्या सूचना दिलेल्या होत्या. आणि या स्वरूपात आपलं जे पत्र आलेलं होतं या पत्राच्या अनुषंगाने आम्ही इन्स्ट्रक्शन्स दिलेले आहेत की त्याप्रमाणे आपण आपली बिंदू नामावली तयार करा, मावककडून ती बिंदू नामावली तपासून घ्या. आणि आता सर्व आता आपण सांगितलेले पेपर्स काय मी बघितलेले नाही आहेत, परंतु सर्व जिल्हा परिषदेच्या बिंदू नामावली आता चेक झालेल्या आहेत मावककडून. आणि त्याच्यामुळे आपण आता सभागृहामध्ये मगाशी बघितलं की प्रश्न येतात की अजून भरती का सुरू झाली नाही, तर भरती सुरू होण्यापूर्वी हे सगळं करायला लागतं. कोणी जर कोर्टामध्ये गेलं तर पुन्हा एवढी मोठी भरती करून सुद्धा त्याला कुठेतरी खीळ बसतो.
तर हे लक्षात घेऊन मला असं वाटतं की आपला जो विषय आहे हा तीन खात्याशी संबंधित आहे. एक म्हणजे तो जिल्हा परिषदेशी संबंधित आहे, कारण ती अपॉइंटमेंट करणारी ऑथॉरिटी आहे, आणि दुसरा आहे तो मागासवर्गीय कक्ष आहे, म्हणजे तो संबंधित डिपार्टमेंट आहे. तर यांची सगळ्यांची एकत्रित बैठक ही मी आपल्या उपस्थितीमध्ये लावून आपण जी कागदपत्र किंवा अन्य कोण सदस्य असतील त्यांचे काही कागदपत्र असतील तर ते पुन्हा एकदा त्याची पडताळणी करून आपल्याला शेवटी ही भरती सुद्धा करायला लागेल, कारण जे उमेदवार आहेत ते सुद्धा त्या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत किंवा आंदोलन करतायत आणि त्यांचा सुद्धा गैरसमज होतो की हे का लांबलंय. आणि आता जी शेवटची तारीख मला दिलेली होती त्याप्रमाणे अठरा तारीखला त्यांच्या सगळ्या बदल्यांची प्रक्रिया वगैरे पूर्ण होऊन अठरा तारीख नंतर ते भरती, कारण मी पाच शेवटची तारीख दिली होती पाच डिसेंबर, कारण खूप वेळ झाला की जी संबंधित मुलं आहेत ती सुद्धा अस्वस्थ होतात म्हणून पाच डिसेंबर दिली होती, परंतु जिल्हा परिषदेने पंधरा डिसेंबर म्हटलं आणि आता मी माहिती घेतली त्याला अठरा डिसेंबरपर्यंत त्यांची प्रक्रिया पूर्ण होणार आहे.
लक्षवेधी चालू.
त्याच्यामुळे मला असं वाटतं की आपला सुद्धा जो मुद्दा आहे हा आपण आपण सर्वजण एकत्र बसून तपासून घेऊ, कारण दोन्ही गोष्टीचा बॅलन्स साधणं आवश्यक आहे. एकतर भरती सुद्धा तातडीने झाली पाहिजे आणि भरती होत असताना कोणावर अन्याय सुद्धा होता कामा नये.
तिकडे
त्याच्यामुळे आपण जर सर्व कागदपत्र किंवा इतर कोणी सदस्य असतील आणि त्यांना कागदपत्र घेऊन यायचे असतील तर येत्या सोमवारीच मी ही बैठक आयोजित करेन नागपूर येथे आणि तिथं आपण उपस्थित राहावं आणि तिथं आपण या सगळ्या प्रश्नांचाही करून सरकार पॉझिटिव्ह आहे म्हणून तर आपल्या ह्याच्याप्रमाणे आम्ही पुन्हा एकदा सगळी बिंदू नामावली तयार करायला लावली, बिंदू नामावली तपासून घेतली.
आलंच नव्हतं.
आता शेवटी हा टेक्निकल विषय असतो आणि त्याच्यामुळे मुळे मागासवर्गीय कक्षाकडे हा विषय जातो आणि ते खात्री त्यांची खात्री झाल्यानंतरच आम्ही त्याच्यावर कार्यवाही करत असतो. फक्त एकच ह्याच्यामधली एक अडचण अशी आहे की आमचं ज्या वेळेला संच मान्यता होते त्याला अनेक वेळेला संच मान्यतेमध्ये शिक्षकांची संख्या कमी होते आणि अशा वेळेला जे अतिरिक्त ठरतात ते मग कुठल्या बिंदू नामावलीतले आहेत, त्याच्यामुळे हा फरक येऊ शकतो, ही एकच शक्यता असते. एरवी बिंदू नामावलीमध्ये आपण सांगितल्याप्रमाणे जे ओपन कॅटेगरीमधून निवडून आले त्यांना पुन्हा रिझर्वेशनच्या कॅटेगरीमध्ये घेतलं जात नाही आणि ह्याच्याबद्दल मला अधिक मी सांगू शकणार नाही, परंतु ज्या ठिकाणी प्रमोशन्स असतात त्यावेळेला त्याने जर चूज केलं त्या ह्याच्यातून आपल्याला जायचं आहे त्याच वेळेला हा बदल होण्याची शक्यता असते, अन्यथा हा बदल होत नाही. त्यामुळे अशी काही चूक घडलेली असली तर आपण निश्चितपणे ती शोधून काढू आणि ती दुरुस्त करू.
सन्माननीय सदस्य जानकर साहेब.
नुसतं जिल्हा परिषद शाळेत झालंय असं नाही, जिल्हा मध्यवर्ती बँकेत सुद्धा असं झालेलं आहे. नाशिक, सातारा, सांगली, सोलापूर, अहमदनगर त्या बँकेत देखील धनगर आणि वंजाऱ्याची मुलं एक्सेस असं दाखवलेलं आहे. तर बिंदू नामावली करताना ज्या अधिकाऱ्यांनी चूक केली आहे त्यांच्यावर योग्य ती कारवाई करणार का आणि ह्यात सुधारणा पुन्हा त्या समाजावर अन्याय होण्याची काळजी घेणार का?
सभापती महोदय, हे खरं तर माझं खातं नाही, शिक्षण विभागाशी संबंधित भरती चालू असल्यामुळे हा प्रश्न माझ्याकडे आलेला आहे. परंतु माझं खातं नसल्यामुळे मी आत्ताच सांगितलेलं आहे की आपण त्या मिटिंगला ज्यावेळेला येणार त्याला संबंधित अधिकारी उपस्थित असतील, त्याला आपण हा मुद्दा तिथं मांडला तरी माझ्या खात्याशी संबंधित नसला तरी त्याला मग संबंधित मंत्री महोदय त्याच्यावर योग्य तो निर्णय घेतील.
पडळकरजी.
सभापती महोदय, माननीय मंत्री महोदयांचं म्हणणं योग्य आहे की शिक्षक भरती योग्य वेळेत झाली पाहिजे, परंतु ती आमच्यावरती अन्याय करून होता कामा नये ही आमची भूमिका आहे. आणि त्याच्यासाठी मी पुरावे दिलेत ना. सोलापूर जिल्हा परिषदचा मी एक साधा प्रश्न विचारला, तीस सात दोन हजार बावीसला सत्तर जागा रिक्त आहेत, एकतीस आठ दोन हजार तेवीसला शहाऐंशी जागा अतिरिक्त आहेत आणि एकतीस दहा तेवीसला एकशे एकोणपन्नास जागा अतिरिक्त आहेत.
किती वाजता सुरू झालं?
म्हणजे हे कुठलं तरी चुकलंय ना यामध्ये आकडा. आणि म्हणून आपल्याकडे माझी मागणी अशी आहे की तुम्ही याचा रोस्टर पूर्ण तपासणी, ज्या चुकीच्या पद्धतीनं रोस्टर तपासणी होते, आता पुणे ऑफिसला रोस्टर तपासणीसाठी दोन माणसं आहेत, पुणे पूर्ण विभागाचा विचार केला तर पंचवीस हजार कार्यालय आहेत, ग्रामपंचायत असेल, तलाठी ऑफिस असेल, जिल्हा परिषद असेल, शाळा वेगवेगळे सगळी मोजली तर पंचवीस हजार तिथं कार्यालय आहेत.
चर्चा आणि तळवाडीचे दोन दोन्ही तुमचे सत्त्याण्णवचे पेपर्स मला आधी
आणि मग दोन माणसं ती तपासणी कधी करणार? आणि एखादा प्रशिक्षित उमेदवार तिथं बसला का त्याला लगेच बाजूला कुणीतरी करतंय. आणि म्हणून ह्या सगळ्या विषयाच्या खोलामध्ये जाण्याची आवश्यकता आहे. दोन हजार एकोणीसला जेव्हा भरती झाली तेव्हा एक जिल्हा परिषद बिंदू नामावलीच्या बाबतीमध्ये एका संघटनेनं पत्र दिलं की असा असा रोस्टरमध्ये घोटाळा आहे आणि तुम्ही ही भरती थांबवा, मागासवर्गीयांची पन्नास टक्के पद कपात करा.
हे घ्या. हा सत्त्याण्णव घ्यायचं.
तुम्ही डायरेक्ट तिथं सरकारनं निर्णय केला की पन्नास टक्के मागासवर्गीयांची पदं राखून नंतर भरती केली.
कोणाला? फडणवीस फडणवीस साहेब येऊन गेले माझ्याकडे, येत आहे ते
पन्नास टक्के मागासवर्गीयांची पदं कशी काय आपण राखून ठेवू शकतो? आणि म्हणून माझी आपल्याकडे हात जोडून विनंती आहे की या विषयामध्ये आपण डिटेलमध्ये जाऊन सामान्य प्रशासन विभाग, आपला शिक्षण विभाग आणि ग्राम विकास विभाग ह्या सगळ्यांची बैठक लावण्याचा तुम्ही शब्द दिलाय त्याबद्दल मी आभार व्यक्त करतो.
आणि त्याच्यानंतरही साडेचारला सांगितलं, एक्झॅक्ट साडेचारला माझ्याशी बोलून तो
परंतु जर सोमवारी बैठकीमध्ये या बाबतीमध्ये योग्य आम्हाला न्याय मिळाला नाही तर आम्ही कोर्टात जाणार. परत आम्हाला जबाबदार धरू नका की शिक्षकाची भरती पुढे गेली.
हे पहा, सन्माननीय सदस्य पडळकर साहेब, तुम्ही कोर्टात जायचं तुमचा निर्णय आहे, पण ते सभागृहात सांगायची गरज नाही आहे. मग ते काय होतं, आपण कोर्टाचा असं उपयोग केल्यासारखं होतंय. तुमचे ठीक आहे भूमिका, बोला मंत्री महोदय. आता एक आपल्याला पाच दहा मिनिटात सत्त्याण्णव सुरू करायची आहे परत.
सभापती महोदय सभापती महोदया मी अतिशय पॉझिटिव्ह उत्तर दिलेलं आहे. तर आपण ती मीटिंग घेऊया आणि मीटिंगचा आउटकम दोघांच्याही दृष्टीने चांगला आलं पाहिजे, भरतीसुद्धा वेळेवर सुरू झाली पाहिजे आणि आपल्या ज्या काही समस्या आहेत त्या सुद्धा दूर झाल्या पाहिजेत. या दृष्टीने आवश्यक ती कारवाई आपण करू.
औचित्य द्या आजची. पुढची मी कार्यक्रमाची.